ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडचा एन्काऊंटर करण्याचा प्रयत्न केला होता, रणजित कासलेंचा खळबळजनक दावा. राज्यात गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्हा मोठ्या प्रमाणावर चर्चेत आहे. बीडमध्ये घडलेल्या गुन्हेगारीच्या घटनांमुळे राजकीय वातावरण देखील मोठ्या प्रमाणात तापल्याचं पाहायला मिळालं. याच दरम्यान बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी केलेल्या दाव्यानं खळबळ उडाली. वाल्मिक कराडचा एन्काऊंटर करण्याचा प्रयत्न धनंजय मुंडे यांनी केला. वाल्मिक कराड त्यांचे अंडी पिल्ली बाहेर काढणार होते, त्यामुळे ते खुनाचा आरोप सह आरोपी झाले असते, असा वादग्रस्त दावा निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले यांनी केला. नव्याने प्रसारित केलेल्या एका व्हिडिओमध्ये रणजित कासले यांनी खळबळजनक दावा केला. अनेक पुरावे दाबल्याने धनंजय मुंडे सह आरोपी होणार नाहीत, रणजित कासले यांचं वक्तव्य. धनंजय मुंडे यांना मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पाठिंबा असल्याने आणि संतोष देशमुख प्रकरणात अनेक पुरावे दाबल्याने धनंजय मुंडे सह आरोपी होणार नाहीत, असा दावाही रणजित कासले यांनी केला. मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर होती, रणजित कासले यांचं वक्तव्य. मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर होती, असा खळबळजनक दावा देखील रणजित कासले यांनी केला. वाल्मिक कराडच्या एन्काउंटरसाठी 5 कोटी, 10 कोटी आणि 50 कोटींची ऑफर दिल्याचं रणजित कासले म्हणाले. रणजित कासले हे बीडच्या सायबर विभागात पोलीस निरीक्षक होते. मागील काही दिवसांपूर्वी त्यांना निलंबित करण्यात आलं. त्यानंतर त्यांनी अनेक दावे त्यांच्या सोशल माध्यमातून केले आहेत. मी सायबर विभागात होतो, त्यांना माहीत होतं हा माणूस करू शकतो, यामध्ये दम आहे. मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर सोडलेले कुत्रे माझ्या अंगावर भुंकतील, असंही रणजित कासले म्हणाले. आता वाल्मिक कराड यांच्या एन्काउंटरबद्दल केलेल्या दाव्यामुळे खळबळ उडाली. सोशल माध्यमांवर देखील रणजित कासले यांचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय.